नमस्कार. पाना फुलांचे तोरणदारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे सारे, दुःख ते विसरू दे. फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आजपासून सुरू होणाऱ्या वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, बलिप्रतिपदा, लक्ष्मीपूजन, भाऊबीज या दीपावली महोत्सवासाठी माझ्याकडून आपल्या सर्वांना व सर्वांच्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही सर्व दीपावली आपणास सुख समृद्धी, ऐश्वर्यपूर्ण, आनंदी, निरोगी व यशदायी जावो ही देवाजवळ प्रार्थना. दिवाळी येते ती शरद ऋतूचा आनंद मनात घेऊनच. आजच्या दिवशी गोपद्म काढून त्याची पूजा करण्याचीही पद्धत आहे, कारण आजचा दिवस आहेच तसा खास. रमा एकादशी आणि वसुबारस असा दुग्ध शर्करा योग आहे. आज रमा एकादशी. परंपरेने आपल्या सगळ्या मोठ्या दिवाळी सणाची ही सुरुवात. वर्षात 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीला वैशिष्ट्यपूर्ण नावं आहेत. अश्विन कृष्ण एकादशी म्हणजे रमा एकादशी. रमा हे माता लक्ष्मीचे नाव आहे. अर्थात लक्ष्मी प्राप्तीसाठी रमा एकादशीचे व्रत केले जाते. दिवाळीचा पहिला आणि पवित्र दिवस म्हणजे वसुबारस. असं म्हणतात की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गायींचं रक्षण केलं होतं. एकदा इंद्रदेव रागावले आणि गोकुळावर मुसळधार पाऊस पाडू लागले. गायी, वासरे आणि गोकुळातील लोक घाबरले. तेव्हा बाल श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला आणि सर्व गायी, वासरे व गोकुळवासीय यांना आसरा दिला. त्या दिवसानंतर गोकुळात गायीचं महत्त्व वाढलं. गाय म्हणजे केवळ जनावर नाही, तर ती पृथ्वी मातेचं रूप मानलं जातं. ती आपल्या आयुष्याला दूध, प्रेम आणि समृद्धी देते. म्हणूनच आपण वसुबारसच्या दिवशी गायीची आणि वासराची पूजा करतो. श्रीकृष्णाच्या त्या प्रेमाची आणि रक्षणाची आठवण ठेवून वसुबारसच्या दिवशी आपण गायीची पूजा करतो. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजे गोवत्स द्वादशी. वसुबारस हा सण आपण त्या दिवशी साजरा करतो, कारण वसु म्हणजे धन किंवा द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी.
आपली संस्कृती ही कृषीप्रधान असल्यामुळे शेतीसाठी बैल आणि दूध दुभत्यासाठी गाय हीच आपली खरी संपत्ती आहे. आणि त्यामुळेच गोवत्स द्वादशीला म्हणजेच सवत्स द्वादशीला वासरासह असणाऱ्या गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. ग्रामीण भागामध्ये प्रत्यक्ष गायीची पूजा केली जाते. तर आपण अशा पद्धतीत गाय वासराच्या मूर्तीची सुद्धा पूजा करून त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवतो. गाय वासरू पूजन म्हणजे पशुधनाचे आणि आपल्या जीवनातील स्थान कृतज्ञतेचे व्यक्त करण्याचा हा दिवस. आपली संस्कृती गोमातेचे पूजन करणारी आहे. दिवाळीची सुरुवात वसुबारसने होते. या दिवशी सवत्स गायीची पूजा केली जाते. ती कामधेनू असल्याने तिला नैवेद्य अर्पण केला जातो. गायीला नैवेद्य खाऊ घातल्याने पितृदोषापासून मुक्तता होते. अश्विन वद्य द्वादशीला जे व्रत मनोभावे केले जाते त्यात सुवासिनी माता एक वेळच भोजन करतात. सायंकाळी दिवे लागणीला गायीची व तिच्या वासराची पूजा करतात. या दिवशी काही ठिकाणी तेला तुपाचं तळण वर्ज्य असतं. दिवसभर उपवास करायचा. बाजरीच्या पिठाची भाकरी आणि गवारीची भाजी खाऊन उपवास सोडायचा. त्याआधी तो नैवेद्य गाय वासराला दाखवून त्यांना तृप्त करायचे. काही ठिकाणी वासराला बाजरी आणि गूळ पण खाऊ घालतात. लक्ष्मीचा आगमन आपल्या घरात व्हावं म्हणून ही प्रतिकात्मक पूजा आपण करतो. म्हणूनच तर आपण म्हणतो ना, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. वसुबारस दिनी आज पूजूया सवत्स गोधन. वसुबारस दिनी आज पूजूया सवत्स गोधन. दिवाळीच्या प्रथम दिनी प्रसन्न होऊन जाईन मन. दिवाळीच्या प्रथम दिनी प्रसन्न होऊन जाईल मन. पुनश्च सर्वांना शुभ दीपावली.